जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मोफत सोलर पंप योजना नेमकी कोणासाठी राबवली जाते, याचा लाभ कशा प्रकारे दिला जातो, याचे अर्ज कशा प्रकारे भरले जातात, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण अटल सौर असेल, मुख्यमंत्री सौर असेल, pm kusum योजना असेल किंवा मागेल त्याला saur krishi pump योजना असेल, या सर्व योजनांबद्दल वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्ज कसे भरले जातात, लाभ कसा दिला जातो. परंतु या सर्व योजना राबवल्या जात असताना या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यापैकी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना भरावयाचा पाच टक्के भरणा हा शासनाच्या माध्यमातून परत देण्याची तरतूद आहे. अर्थात या एस सी आणि एस टी प्रवर्गातील लाभार्थ्यांना मोफत सोलर पंप योजना राज्यामध्ये राबवली जाते. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये दोन महत्त्वाच्या अशा योजना राबवल्या जात आहेत, ज्याच्यामधील पहिली योजना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, जी राज्यातील अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यासाठी राबवली जाते. आणि दुसरी योजना आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, जी राज्यातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी राबवली जाते. आणि मित्रांनो, या दोन्ही योजनेच्या अंतर्गत एक महत्त्वाची अशी बाब ऍड करण्यात आलेली आहे, ती म्हणजे सौर चलित कृषी पंप. मित्रांनो, यापूर्वी आपण पाहिलं होतं की या दोन्ही प्रवर्गातील लाभार्थ्यांना वीज जोडणी आकार या प्रकारे शासनाच्या माध्यमातून मोफतमध्ये विजेची जोडणी दिली जात होती. आणि याच्याच अंतर्गत आता सौर चलित ऊर्जा पंप, सौर ऊर्जा चलित पंप अर्थात solar पंप ही बाब ऍड करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत जर शासनाच्या एखाद्या योजनेच्या अंतर्गत हा लाभार्थी पात्र झाला आणि त्याच्यासाठी त्याचं भरावयाचं पाच टक्के जे कोटेशन आहे ते कोटेशन हे या शेतकऱ्यांना पूर्णपणे या दोन्ही योजनेच्या अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या निधीच्या अंतर्गत, तरतुदीच्या अंतर्गत त्या शेतकऱ्याला परत देण्याची तरतूद आहे. याच्यासाठी आपल्याला mahadbt farmer स्कीमच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरती आपल्या अर्जदाराचं लॉग इन करून याचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. यापूर्वी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण ही योजना सुरू झाल्यानंतर अर्ज कसा करायची माहिती दिलेली होती. याच्यामध्ये तुमचं एस सी आणि एस टी प्रवर्गातील जातीचा प्रवर्ग जोडून जे काही तुम्ही log in user I D create केलेला असेल त्या लॉग इन मधून लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मुख्य पृष्ठावरती बाबी दाखवल्या जात आहेत. याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या लाभार्थ्यांसाठी विशेष सहाय्य योजना ही बाब दाखवली जात आहे. याच्या बाबी निवडावरती तुम्हाला क्लिक करायचे. याच्या बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमचा तालुका, तुमचं गाव वगैरे सगळी माहिती दाखवल्यानंतर तुम्हाला याच्या काही बाबी आहेत त्या बाबी दाखवल्या जातील, ज्याच्यामध्ये नवीन विहिरीचं खोदकाम असेल, जुन्या विहिरीची दुरुस्ती असेल, याच्या अंतर्गत जवळजवळ सहा ते सात बाबीसाठी तुम्हाला लाभ दिला जातो. आता डिझेल पंप याच्यामध्ये अनुदानामध्ये वाढ केलेली आहे, त्याच्याबद्दल आपण सेपरेटली व्हिडिओ बनवलेला आहे. याच्याच अंतर्गत शेवटची बाब आपण या ठिकाणी पाहू शकता, सौर ऊर्जा चलित जो पंप आहे तो, ती बाब आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. ती बाब निवडल्यानंतर या योजनेच्या अटी शर्ती मला सर्व मान्य आहेत, ती बाब आपल्याला या ठिकाणी क्लिक करायची आणि या बाबीला जतन करायचे. याच्या अंतर्गत तुम्हाला या योजनेच्या दुसऱ्या काही बाबी निवडायच्या असतील ते निवडू शकता. तुम्ही यापूर्वी जर अर्ज केलेला असेल तर तुम्ही हा अर्ज या ठिकाणी आता जतन करायचा आहे, जर इतर बाबी निवडल्या असतील तर.
आणि जर काही बाबी निवडायची असतील तर याच्यासोबत तुम्ही निवडू शकता. या बाबी निवडल्यानंतर पुन्हा तुम्हाला अर्ज सादर करावरती क्लिक करायचे. अर्ज सादर करामध्ये तुम्ही जर एकापेक्षा जास्त बाबी निवडल्या असतील तर तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे आणि एकच जर बाब निवडलेली असेल तर याला एक नंबर देऊन हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. अर्ज सादर करावरती सबमिट करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जर यापूर्वी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला कुठलंही पेमेंट करावं लागणार नाही आणि जर पूर्वी अर्ज केलेला नसेल तर तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट या योजनेसाठी करावं लागणार आहे. मित्रांनो, ही बाब निवडल्यानंतर हे पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट होणार आहे. तुमच्या मी केलेल्या अर्जाच्या अंतर्गत ही बाब तुम्हाला दाखवली जाणार आहे. पुढे लॉटरीसाठी हा अर्ज पुढे जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत अर्ज केल्यानंतर पुढे याची लॉटरी लागल्यानंतर जसं आता आपण पाहिलं विहिरीची नवीन यादी आलेली आहे, याच्याच अंतर्गत जे शेतकरी आता याच्यासाठी पात्र होतील त्या शेतकऱ्यांनी solar पंपासाठी जो अर्ज केलेला आहे त्यांनी जर कोटेशन भरलेलं असेल, त्यांचं कोटेशन प्राप्त झालेलं असेल तर ते कोटेशन याच्या अंतर्गत तुम्हाला द्यावं लागणार आहे, सबमिट करावं लागणार आहे. जेणेकरून हे कोटेशन दिल्यानंतर याच्यासाठी भरलेली जी रक्कम असेल ती रक्कम तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत अनुदान म्हणून प्राप्त होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या मोफत सोलर पंप योजनेसाठी अर्ज करू शकता. राज्यातील अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या अंतर्गत पात्र झालेले लाभार्थी ज्यांना आता मागेल त्याला saur krishi pump योजनेअंतर्गत मेडा अंतर्गत solar पंप मिळता येतं ते लाभार्थी या अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि अशा प्रकारची तरतूद आता याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याबरोबर बऱ्याच साऱ्या बाबी आहेत, त्याच्या अनुदानामध्ये मोठी दुपटीनं वाढ करण्यात आलेली आहे. बरेच सारे नियम बदललेले आहेत. तर दोन हजार चोवीस पासून नवीन या दोन्ही योजनासाठी मार्गदर्शक सूचना लागू करण्यात आलेल्या आहेत आणि अशा या मार्गदर्शक सूचनानुसार आता राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या दोन्ही योजना राबवल्या जात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. मित्रांनो, या योजना कशा प्रकारे राबवल्या जातात, याच्या अटी शर्ती काय असतात, पात्रतेचे निकष काय असतात, या संदर्भातील जी आर या संदर्भातील पूर्ण माहिती आपण यापूर्वी सुद्धा घेतलेली आहे. जर तुम्हाला ती माहिती नसेल तर नक्की कमेंट करा, त्याची माहिती सुद्धा मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.